zee Marathi वाहिनीवरील shiva ही मालिका आता एक नवीन वादळ घेऊन येत आहे. गेले काही दिवस या मालिकेत सकारात्मक बदल घडताना दिसत होते. आशू आणि shiva एकमेकांच्या प्रेमात पडले असतानाच शिवाने आशूसाठी सरप्राईज प्लॅन केलं होतं. यामध्ये शिवाने आशूला प्रपोज केलेलं पाहायला मिळालं. मात्र आशूने अजूनही तिला तिचं उत्तर दिलं नसल्याने प्रेक्षकांमध्येही उत्सुकतेचं वातावरण होतं. पण आता या नात्यात पुन्हा एकदा वादळ आल्याचं पाहायला मिळणार आहे. दिव्याने चंदनसोबत पळून जाऊन लग्न केलं, पण चंदन श्रीमंत नसल्याचं सत्य दिव्याला उलगडलं आहे. त्यामुळे चंदनला सोडून ती घरी येते. त्याच्यासोबत कुठलंही नातं ठेवायचं नाही असा ती निर्णय घेते. पण आई आणि बाई आजी चंदनच्या बाजूने असल्याने दिव्याला नाईलाजाने घर सोडावं लागतं. आता ही दिव्या आशूच्या घरी जाऊन राहील आणि शिवाला तिची दया येईल असं भाकीत अगोदरच प्रेक्षकांनी ओळखलं होतं. त्यामुळे आता shiva आणि आशूच्या नात्यात पुन्हा एकदा वादळ येणार असल्याचं पाहायला मिळत आहे. shiva आणि आशू एकत्र येतील, त्यांचा संसार सुरळीत सुरू होईल अशी अपेक्षा असताना आता ही दिव्या या नात्यात दुरावा निर्माण करणार आहे. त्यामुळे या मालिकेवर प्रेक्षकांनी नाराजी दर्शवली आहे. shiva या मालिकेत शाल्व किंजवडेकर आणि पूर्वा कौशिक यांनी उत्तम भूमिका साकारलेली पाहायला मिळत आहे. त्याचमुळे मालिकेवरही प्रेक्षकांचं प्रेम आहे. पण त्यात आता दिव्याची लुडबुड वाढल्याने प्रेक्षक काहीसे नाराज झाले आहेत. आता दिव्याला लवकर बुद्धी येवो आणि चंदनसोबत तिचा संसार सुरळीत चालू हो अशी प्रेक्षकांनी अपेक्षा व्यक्त केली आहे. पण आता हा ट्विस्ट नेमके किती दिवस रेंगाळणार याकडे प्रेक्षकांचं लक्ष लागलं आहे. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आपलं चॅनल Marathiwoodला सबस्क्राईब करायला विसरू नका.